Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. सेनगाव तालुक्यातील श्री खंडोबा यात्रा महोत्सवानिमित्त कोळसा तालुका येथे जंगी शंकरपटाचे आयोजन दिनांक 23 जानेवारी 2025 व दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी केलंय. त्यानिमित्त आज दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी शंकरपटाचे उद्घाटन माननीय श्री भाऊराव पाटील गोरेगावकर, माजी आमदार विधानसभा हिंगोली यांच्या हस्ते पार पडले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री Bhaskarrao Bengal साहेब, अध्यक्ष विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव, संस्थेचे सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, प्राचार्य श्री अभिषेक भैया बेंगाळ, भैया देशमुख, माजी शिक्षण सभापती जिल्हा परिषद हिंगोली रंगनाथ पाटील, विलास गीते, गजानन पाटील, शेषराव महाराज, सुनील अवचार, प्रकाश पाटील, अमृतराव शिंदे, अशोकराव चव्हाण, नामदेवराव पवार, दत्तराव मोरे खेरखेडा, जयराम शिंदे, प्रल्हाद मामा जांभळीकर, संदीप कुंडकर घडीवाले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी शंकरपटाचे उद्घाटन करून शंकरपटाला सुरुवात झाली. यावेळी पंचक्रोशीतील भरपूर बैलगाडा व जिल्ह्याच्या बाहेरून बैलगाडा शंकरपटासाठी दाखल झालाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शंकरपट पाहण्यासाठी भरपूर अशी गर्दी पाहायला मिळाली आहे. श्री खंडोबा यात्रा कोळसामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भरपूर गर्दी पाहायला मिळाली आहे. श्री खंडोबा देवस्थान हे पंचक्रोशीतल्या गावातील कुलदैवत आहे. यात्रेमध्ये अनेक हॉटेलवाले, खेळवाले, सिनेमावाले, कपडेवाले, कटलेरी दुकाने, खेळण्याची दुकाने, भांड्याचे दुकाने, आकाश पाळणे असे भरपूर आलेले आहेत. यामुळे कोळसा यात्रेला विशेष असं महत्त्व आहे. श्री खंडोबा यात्रा कोळसा शंकरपटातील गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमॅन, सोसायटी सदस्य, कोळसा यात्रा कमिटी श्री Bhaskarrao Bengal, नसीब भाई, मल्हारराव पावडे, कडूजी भगत, शंकर मसुडकर, बंडू मुंगसे, पुजारी मंचकराव बेंगाळ, बबनराव पाटील, सरपंच रामप्रसाद भगत, गंगाराम मुठे, नागेश मारोटे, विलासराव वावळ, चेअरमॅन गुलाबराव वावळ तसेच पत्रकार बंधू उपस्थित होते. श्री खंडोबा देवस्थान यात्रा कमिटी कोळसा, ग्रामपंचायत कार्यालय कोळसा, समस्त गावकरी मंडळी कोळसा तसेच श्री भास्करराव रामराव बेंगाळ अध्यक्ष विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अरे यार तथा तालुका अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव यांनी सन्माननीय भक्तांसाठी खंडोबा यात्रा महोत्सव आयोजित करून पंचक्रोशीतील जनतेच्या मनामध्ये आनंदी वातावरण तयार केलंय. संध्या लाईव्ह सिटी प्रतिनिधी गोपाळ सातपुते, हिंगोली. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.